नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवकाली 2250 क्विंटल, किमान दर 10,100 रुपये, कमाल दर 12,200 रुपये, सर्वसाधारण दर 11,150 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली आहे 24 क्विंटल, किमान दर 18,000 रुपये, कमाल दर 23,000 रुपये, सर्वसाधारण दर 20,500 रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती सांगली आवकाली 150 क्विंटल, किमान दर 11,500 रुपये, कमाल दर 14,500 रुपये, सर्वसाधारण दर 13,000 रुपये जात आहे राजापुरी हळद. पुढील बाजार समिती वाशिम आवकाली 3000 क्विंटल, किमान दर 9,300 रुपये, कमाल दर 11,900 रुपये, सर्वसाधारण दर 10,260 रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती लोहा आवकाली 8 क्विंटल, कमाल दर 11,100 रुपये जात आहे राजापुरी हळद.